हॅलो, श्री स्वामी समर्थ, नमस्कार सगळ्यांना. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कार्तिक एकादशी दिवशी आपल्याला उपवास कसा करायचा आहे आणि आपल्याला काय खायचं आहे आणि काय खायचं नाही आहे आणि आपल्याला त्या दिवशीची पूजा मांडणी कशी करायची आहे, कार्तिक एकादशीचं महत्त्व एवढं काय आहे, आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपला हाचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला तर पाहूया, कार्तिक एकादशी ही जी आहे त्या एकादशीला आपण प्रबोधनी एकादशी बी आपण म्हणत असतो, देव उठणी एकादशी म्हणत असतो. कारण देव उठणी एकादशी का म्हणत असतो? कारण चातुर्मास आहे ना, हा चातुर्मास आपल्या एकादशीच्या दिवशी आपला समाप्त होतो. जे आपले विष्णू भगवान निद्रा अवस्थेमध्ये गेलेले आहेत आषाढी एकादशीपासून, आषाढ एकादशीपासून जेव्हा आपले क्षीरसागरामध्ये आपले विष्णू भगवान झोप घेत असतात तर तेव्हापासून ते आत्तापर्यंत ते झोपेत असतात आणि आता एकादशीच्या दिवशी त्यांची निद्रा समाप्त होणार आहे. ते क्षीरसागरातून निद्रे अवस्थेतून बाहेर येणार आहेत, म्हणजे ते झोपेतून जागे होणार आहेत आणि त्यांचा जो काही कारभार ब्रह्मांड चालवण्याचा आहे, आता ब्रह्मांड चालवण्याचा कारभार ते आता पाहणार आहेत. तिथून आपले विष्णू भगवान आपली पाहणी करणार आहेत. कारण आता गणपती बाप्पा गेले, दुर्गा माता गेली, त्याच्यानंतर नवरात्र गेली आणि आपले श्रावण मास, आपल्या श्रावण जो महिना होता तो पण गेला. कारण महादेवानी घेतला होता भार सगळा हा स ब्रह्मांडाचा, आता आपले विष्णू भगवान घेणार आहेत निद्रा अवस्थेतून बाहेर आल्याच्या नंतर. तर आपल्याला त्या दिवशी कोणती अशी सेवा करायची आहे आपण ते आपण पाहूया. ही जी एकादश आहे ती खूप मोठी एकादश मानलेली जाते, कारण जे वारकरी आपल्या संप्रदायातले जे लोक असतात त्यांच्यासाठी तर खूप अत्यंत हा महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. एक दिवशी आपल्याला असा उपवास करायचा आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी सुतुर सुचुरभूत होऊन छान असं आपल्या घरामध्ये तुळशीची सर्वप्रथम त्या दिवशी आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्या दुसऱ्या कामाची सुरुवात करायची आहे. छान असं आपल्या मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन, रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे आणि त्या दिवशी आपल्याला उपवास पकडायचा आहे विष्णू भगवानांसाठी, म्हणजे विठ्ठलांसाठी आपल्याला उपवास पकडायचा, कारण विष्णू भगवानाचाच अवतार विठ्ठला विठ्ठलांचाच अवतार अवतार आहेत आणि त्याच्यानंतर राम रामाचा अवतार, पुन्हा बाळकृष्ण वगैरे ते सेमच एकच देव आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपण त्या दिवशी आपला उपवास पक पकडायचा आहे. आणि यापैकी कोणती जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा तुम्हाला छान असा अभिषेक करून आपल्याला पूजा मांडणी वगैरे त्या दिवशी आपल्याला करून घ्यायची आहे. आपण उपवास तर आपल्याला करायचाच आहे, त्याचबरोबर आपल्याला त्याशी भजन करायचं आहे, कीर्तन, ज्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी आपल्याला भाग घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये कारण ही हिंदू धर्मातली सगळ्यात महत्त्वपूर्ण एकादश मानली जाते. या दिवशी आपले विष्णू भगवान निद्रावस्थेतून जागे होतात, आपला चातुर्मास आता समाप्त होत होतो. या चातुर्मासामध्ये आपण छान अशा पूजा वगैरे केलो, व्रतवैकल्य केलो, पूजापाठ आपलं सर्व छान प्रकारे आपले दिवस गेलेले आहेत. तर चला पाहूया आपण आता या दिवसाची जी पूजा मांडणी आहे, जी अगदी आपण घरच्या घरी साधी सोपी आपल्याला कशी करायची आहे ते पाहूया. सर्वप्रथम माझ्याकडे ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. छान असा अभिषेक वगैरे आपण करून घ्यायचा यथाशक्ती. तुम्ही साधं जल टाकून जरी अभिषेक जरी केला तरी चालतो.
किंवा दुधा दह्याने पंचामृताने जरी केला तरी चालतो. छान आपल्या घरातली जी आपली रोजची देवपूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला जागा असेल तर तुम्ही पाठ वगैरे मांडू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये असा अभिषेक वगैरे देऊन तशाच तशी ज्या जागेवर तुमची मूर्ती होती रोज राहते त्याच जागेवर तुम्हाला तशी मूर्ती ठेवायची आहे आणि छान असा नैवेद्य आणि तुळशीचं पान आपल्याला अर्पण करायचं आहे. त्या दिवशी आपल्याला तुळशीचे पानं वगैरे तोडायचे नाहीत, कारण आदल्या दिवशी आपल्याला तोडून ठेवायचे आहेत, नंतर वाहायचे आहेत. आणि तुमची माझ्याकडे पितळेची होती विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, त्या मूर्तीला पण छान असा अभिषेक देऊन घेतला आणि अभिषेक देत असताना मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा साधा आपल्याला मंत्र म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. कारण जे विष्णू अवतार आहेत त्यांच्यासाठी हा मंत्र चालतो, त्या देवांसाठी आपण हा मंत्र म्हणू शकतो, विठ्ठलांसाठी पण चालतो, बाळकृष्णासाठी पण चालतो, विष्णूसाठी पण चालतो. म्हणून हा एकच मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला हा अभिषेक विधी संपन्न करून घ्यायचा आहे आणि आपल्याला दिवा लावूनच आपण छान असं पूजेला सुरुवात करून घ्यायची आहे. आता त्याच्यानंतर मी छान असं आपली माता जी आहे विठ्ठल सोबत आपली रुक्मिणी माता, रुक्मिणी मातेला छान असं मळवट वगैरे भरून घ्यायचं आपल्याला. जसं जमन तसं नाही भरलं तरी बी चालते, जशी तशी भावना, जसं आपल्याला वेळ जसा मिळेल तसं साधा सोप्पं तुम्ही छान असा अभिषेक करून घ्यायचा. तुमच्या देवपाठामध्ये जिथं तुमची मूर्ती रोज राहते त्याच जागेवर मूर्ती ठेवायची. छान असं तुळशीचं पत्र जे आपलं मंजुळा वगैरे तुम असेल तर आदल्या दिवशी तुम्ही तोडून फुलांसोबत डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून आपल्याला ठेवायचे आहे आणि तीच आपल्याला मंजुळा सकाळी आपण एकादशीच्या दिवशी आपल्याला विठ्ठल मूर्तीला किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला अर्पण आपल्याला करून घ्यायचे आहे. छान मळवट वगैरे भरून घेतल्याच्या नंतर किती सुंदर दिसते पहा मूर्ती ही. तुमच्याकडे छान असं सजावटीचं सामान असेल तर तुम्ही छान सजावून वगैरे घेऊ शकता, कारण ही आपली एकादश आहे, खूप महत्त्वाची एकादश आहे. खूप या या एकादशीचं सत्य आणि पवित्रत्व प्रतीक असते, कारण ही एकादश खूप छान आणि मोठी राहणार आहे. आपले विष्णू भगवान आता जागे होऊन त्यांचा त्यांचा कारभार आता सांभाळणार आहेत, म्हणून आपलं पण तेवढंच कर्तव्य आहे त्या देवांना खुश करण्यासाठी. म्हणून आपण जशी जमेल तशी छान त्यांना खुश करण्यासाठी आपण पूजा करायची आहे. छान अशी मंजुळा टाकून मी इथं फुलांची माळ बनवून घेतलेली आहे आणि मंजुळा आणि तुळशीचे पत्र मी अर्पण करून घेतलेले, फुलं वगैरे अर्पण आपल्याला करून घ्यायचे आहेत, कारण जेवढं आपण देवांसाठी करतो तेवढं कमीच असते. म्हणून आपल्याला जेवढं होईल तेवढं आपल्यापासून आपण देवांना करायचं आहे, कारण आपण काहीच करत नाही, आपल्याकडून सगळं काही हे देव आपल्याकडून करून घेत असतात, विष्णू भगवान स्वामी महाराज करून घेत असतात. आणि हे विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण त्या दिवशी आवर्जून करायचं आहे. जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही आपल्या स्वामी महाराजांच्या नित्यसेवेमधलं जे पुस्तक तुमच्याकडे असेल त्याच्यामध्ये व्यंकटम व्यंकटेश स्तोत्र आहे, व्यंकटेश स्तोत्र तुम्ही पठण करून घ्यायचं आहे. छान आपल्याला आरती करून घ्यायची आहे. विष्णू भगवानाची जर येत असेल तर विष्णू भगवानांची बना, विठ्ठलांची येत असेल तर विठ्ठलांची, जशी तुम्हाला कोणती जरी आली नाही तर सुख करता दुःख हरता आपल्या गणपती बाप्पांची आपल्याला आरती करून घ्यायची आहे.
मग नंतर तुम्ही थोडंसं नामस्मरण करून घ्यायचं आहे आपल्या विष्णू भगवानांचं आणि विष्णू गायत्री मंत्र जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही पठण करून घ्यायचं आहे. पण सर्वप्रथम आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक तुमच्याकडं असेल तर वाचायला अजिबात विसरू नका किंवा व्यंकटेश स्तोत्र वाचून घ्या. अशा प्रकारे पूजा आपल्याला साधी सोपी आपल्या घरच्या घरी आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. छान तुपाच्या वातीने आपल्याला आरती करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रसाद ठेवायचा आहे. प्रसादामध्ये कारण एकादश म्हणलं की आपण म्हणतो ना सगळ्या देवदेवतांचा उपवास असतो, म्हणून त्या दिवशी फक्त तुम्ही दुधाचाच तुम्ही नैवेद्य ठेवा. दुधामध्ये थोडीशी साखर टाका आणि आपण दुधाचा नैवेद्य तुम्ही ठेवून घ्यायचा आहे. आता ही पूजा आपल्याला सकाळीच पूजा मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे. दिवसभर छान असा उपवास करायचा आहे. जे कोणते तुमच्या आजूबाजूला जे स्त्रिया असतील त्या स्त्रिया दोन स्त्रिया त्रि तीन चार पाच जसे जमल तसे तुम्ही स्त्रियाला बोलून चहा पाणी किंवा एखादं फराळाचं तुम्ही जे फराळ करता ते फराळ तुम्ही त्यांना देऊ शकता. त्याच्याने तुम काय होईल, तुमच्या हातातून थोडंसं अन्नदान पण होईल. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. कारण हा उपवास एवढा छान असतो ना, या उपवासाने आपल्याला वैकुंठ प्राप्ती होत असते. आपण जे संसारमध्ये रमलेला असतो त्याच्यातून आपण थोडंसं वेगळा मार्ग आपल्याला म्हणजे देवाचा आपण जे आपलं धार्मिक कार्य आपण संसार करत करत आपण ते करत असतो त्याच्यातून आपल्याला वैकुंठ प्राप्ती होत असते. असं या उपवासाचं महत्त्व आहे. आता या दिवशी आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आहे. आपल्याला काय आपल्याला काय करायचं नाही या दिवशी, आपल्याला एकादशीच्या दिवशी आपल्याला खोटे अजिबात बोलायचं नाही, कोणावर आपल्याला रागराग करायचा नाही, कोणाची निंदा करायची नाही, हे सगळं आपल्याला टाळायचं आहे. तसेच आपल्याला लसूण, कांदा, मांस, अंडी यासारखे जे तामसी का पदार्थ जे असतात ना ते तामसी पदार्थ आपल्याला अजिबात खायचे नाहीत. या दिवशी आपल्याला स्वतःला शांत, संयमी आणि सकारात्मक, प्रसन्न असा भाव आपण दिवसभर आपण ठेवण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीचं शेजारी मंदिर असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन या. प्रदोषकाळी छान असा एक दिवा तिथे लावून या, तुळशीची पूजा करा. तुळशीला संध्याकाळी एक दीपदान म्हणजे एक दिवा लावून घ्या. तुळशी मातेला छान अशी प्रार्थना करून घ्या. छान असा आज एकादशीचा दिवस तुम्ही साजरा करा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खरंच मनापासून धन्यवाद करते. बाय बाय सगळ्यांना.